पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस एकसष्ट नव्वद भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप यांनी शनिवारी कणकवली शहर मंडल कार्यकारिणी जाहीर केली कणकवली तालुकाध्यक्ष मिलिंद मेसेर यांनी नव्या कार्यकारणीची माहिती दिली पार्टीच्या घटनेप्रमाणे प्रदेशाध्यक्ष निवडीनंतर जिल्हाध्यक्ष निवड आणि जिल्हाध्यक्ष निवडीनंतर मंडळाच्या अध्यक्षांची निवड निवड प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर प्रत्येक मंडळामध्ये मंडल कार्यकारिणी तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलो आहे खरंतर मागील सर्वच तालुका कार्यकारणी पदाधिकारी असतील त्यांनी उत्कृष्टरित्या काम करून जो मागील निवडणुकांमध्ये रिझल्ट दिला त्याबद्दल मी मनापासून त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आमचे सर्वांचे नेते खासदार सन्माननीय राणेसाहेब से, से, करे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राणे साहेब या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंतसाहेब यांच्या आदेशावरून आज आपण कणकवली शहर मंडळाची कार्यकारिणी जाहीर करतो आहे खरंतर सकाळपासून आज त्या दिवसात कणकवली विधानसभेच्या पडेल देवगड कणकवली ग्रामीण या सर्वांचीच तालुका कार्यकारिणी जाहीर झाल्या आहेत आणि त्याचाच एक भाग आज आपण कणकवली शहरच्या आताही कार्यकारणी जाहीर करतो कार्यकारणीमध्ये जे पदाधिकारी म्हणून नियुक्त झाले आहेत त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी सर्व शुभेच्छा देतो परंतु आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये त्या येण्याचा ओघ जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या सर्वांना सामावून घेऊन आपल्या जुन्या सर्व पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन ही तालुका कार्यकारिणी सर्व तयार केलेली आहे आणि यामध्ये काही पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते यांचा समावेश अजून झाला नसेल पण पुढील काळामध्ये असंख्य मोर्चा आपले जे आहेत सर्व युवा मोर्चा असेल महिला मोर्चा असेल सर्व सेल असतील एस टी सेल असेल त्या सर्वच कार्यकारणीमध्ये त्यांना संधी मिळणार आहे म्हणजे सांगण्याचा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की प्रत्येक पदाधिकाऱ्यावरती प्रत्येक कार्यकर्त्यावरती पक्षाची जबाबदारी ही निश्चितच केली जाणार आहे किंवा निश्चितच येणार आहे तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शंभर टक्के यश मिळवण्यासाठी आपण सर्वांनीच आजपासूनच कामाला लागावं ही आशा या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा कारे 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 या सर्वच नूतन कार्यकारणीचं मी अभिनंदन शुभेच्छा देतो त्यांना आणि मी या मंडळाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र नितीन मेत्रे यांना विनंती करतो त्यांनी ही तालुका कार्यकारिणी जाहीर करावी मंडल उपाध्यक्ष संदीप आबाजी सावंत दानवले मंडल उपाध्यक्ष सुशील अशोक सावंत त्यानंतर ता विजय दिगंबर गोप्टे उपाध्यक्ष आणि चंद्राच मुलगू सावंत उपाध्यक्ष त्यानंतर uh, दोन महिला घ्यायचे होते त्यामध्ये उपाध्यक्ष संजना सदरेकर आणि भारती देसाई असे दोन महिला उपाध्यक्ष म्हणजे एकूण सहा उपाध्यक्ष नेमायचे होते त्यामध्ये दोन महिला उपाध्यक्ष हे कंपल्सरी पक्षाच्या दे दोनुसार त्यामध्ये भारती देसाई कळसुली आणि संजना सदरेकर गणकोलीच हे दोन महिला उपाध्यक्ष नेमक केली गेली त्यानंतर सरचिटणीस दोन नेमायचे होते त्यामध्ये लक्ष्मण मनोहर गावडे हळवल आणि किशोर जगन्नाथ राणे त्यां शहर अशी दोघांची सरचिटणीस म्हणून नेमणूक झाली त्यानंतर जे सचिव नेमायचे होते या सचिवमध्ये सहा सचिव सहा सचिव नेमायचे होते आणि त्यामध्ये मागासवर्गीय दोन असं मिळून ही सहा सचिवांची यादी आहे त्यामध्ये तीन महिला हो आणि एकूण वर्षी जे महत्वाची कार्यकारणी आहेत त्यामध्ये पाच महिला हवेत महाराष्ट्राच्या कार्यकारिणीमध्ये दोन महिला उपाध्यक्ष नेमले गेले आणि सचिवांमध्ये तीन महिला नेमले गेले तीनमध्ये प्रशांत सावंत सचिव कसवण सिद्धिका सिद्धार्थ जाधव मागासवर्गीय महिला म्हणून सरपंच आहे त्या नागवेगावच्या त्यांची नेमणूक झाली समीर विलास प्रभूगावकर सचिव वाघदे गणेश तांबे त्या आरक्षणामधून गणेश तांबे यांना घेतलं म्हणून आणि महिला सचिव म्हणून त्या राजश्री पवार यांना घेतलं त्या पहिल्या महिला मंडळाध्यक्ष म्हणून शहराचं काम करत होत्या त्यांना आता ते म्हणजे महत्वाच्या बॉडीमध्ये म्हणून घेण्यात आलं त्याचप्रमाणे साक्षी वाळके आणि ते हे असे जण झाले सचिव त्यानंतर कोषाध्यक्ष नेमायची होती कोषाध्यक्ष म्हणजे तजीलदार तर म्हणजे सदानंद तळगावकर यांची नेमणूक करण्यात आली कोषाध्यक्ष म्हणून तसेच एकूण अध्यक्ष अधिक साठ सदस्य अशी साठ जणांची कार्य त्यामध्ये पंधरा खालच्या म्हणजे जे पंचायत जण आहेत त्यामध्ये पंधरा महिला हवे त्या पंधरा महिलांमध्ये मी फक्त बसतोय असतो पंचायत संजय शिरसाग साकेडी संजय गोपाल सरवणकर करूण अतुल दळवी कसोली ऋतुराज तेंडुलकर कोंडिय सरपंच सुधाम केली जे त्यांनी आमचे संदीपी साठव यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पक्षात नव्याने जे आले त्यांना सामोरून घेण्याचा दृष्टिकोन असो एक नाव तुम्ही जे विचार त्यांनी सुदाम ते नाव या कार्यक्रमात घेण्यात आलं त्याप्रमाणे त्या आनंद शिंदे श्रीकृष्ण गाडवी महेश शिरवलकर संजय सावंत सांग सरपंच शंकर वर्सेकर माजी सभापती सुयोग पानगावकर व्यंकटेश वारन रामचंद्र घाडी शशिकांत सावंत बुदंत पटेल सुधीर शशिकांत सावंत अविनाश गिरकर सरपंच बेर्डे सुदर्शन नाईक कोसलगाव रौकम कुडकर त्याचप्रमाणे सुशील कदम सरपंच तनजळे हेमंत परळेकर अजोल वर्धम सुनील गाडीगावकर संजय ठाकूर संतोष भुरव आता महिलांमध्ये ते सगळे सरपंचच आहेत वेदांगी पाताडे सरपंच गोडवे आर्या वाद सरपंच बाबराव रोहिता तांबे महाराष्ट्र रोहिता तांबे सरपंच ओटाव सुप्रिया कदम सरपंच कोसलगाव अक्षराने उसरगाव वैष्णवी सुतार दारिस्ते मेघा महेश सावंत कणकोली शहर सावंत कणकोली शहर पूजा चव्हाण सरपंच बिडवाडी गीतांजली कामर सपना संदेश मिस्त्री करंजे सरपंच दिव्या दिनकर पेडणेकर माई होती आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं यूट्यूब चॅनल